दसऱ्याच्या शुभमुहूर्तावर मुंबईत घेतलं हक्काचं घर. म्हणाली, पंधरा वर्षांची मेहनत आणि नव्या घराची स्वप्नपूर्ती. मुंबई या स्वप्ननगरीत अनेकजण आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी येतात. मुंबईत स्वतःचं घर घेण्याचं स्वप्न प्रत्येकाचंच असतं आणि या स्वप्नपूर्तीसाठी प्रत्येकजण मेहनत करत असतो. गेल्या काही दिवसात अनेक कलाकारांनी मुंबईत स्वतःचं घर घेतलंय. नुकताच मराठी अभिनेता गौरव मोरेनं नवीन घर घेतल्याची गुड न्यूज आली. Meera Joshi नं दसऱ्याच्या शुभमुहूर्तावर मुंबईत नवीन घर घेतल्याची बातमी शेअर केली. Meera Joshi सोशल मीडियावर कायमच सक्रिय असते. अशाच नव्या घरातील गृहप्रवेशाचा खास व्हिडिओ तिने आपल्या सोशल मीडियाद्वारे शेअर केला. मीरानं नवीन घराबद्दल आनंदी भावना व्यक्त केल्या. मीरा म्हणते, तेरा नंबर हा माझा खूप जवळचा नंबर आहे. माझी जन्मतारीख तेरा, माझा फ्लॅटचा फ्लोअर तेरा आणि फ्लॅट नंबरसुद्धा तेराच. हा निव्वळ योगायोग नाही. जणू काही युनिव्हर्स मला इथे आणण्यासाठी एकवटलं होतं असं म्हणावं लागेल. हे सगळं आणि जुळवून आणल्याबद्दल म्हाडाचे आभार. मुंबईत फ्लॅट असावा हे स्वप्न मी गेली पंधरा वर्ष उराशी बाळगून होते, कारण हीच आता माझी कर्मभूमी आहे. पंधरा वर्षांपूर्वी मुंबईत आले. मुंबईनं मला आपलंसं केलं. अर्थात मुंबई सर्वांनाच आपलंसं करून घेते. इतकी वर्ष भाड्याच्या घरात राहिले. भाड्याच्या घरातही चांगले दिवस गेले. कोणत्याच घरमालकांनी कधी खाली करा असं नाही सांगितलं. पण स्वतःचं असं एक घर असावं असं कोणाला वाटत नाही. माझा स्वभाव उधळा नसल्यानं माझं पंधरा वर्षांचं थोडंफार सेव्हिंग होतं. माझ्या दादाच्या योग्य सल्ल्याने पै पै अगदी योग्य ठिकाणी बचत केली. पण ती रक्कम एक फ्लॅट घेण्यासाठी पुरेशी नव्हती. तसंच फ्लॅट घेण्यासाठी पालक देऊ करत असलेली मदतही मी नम्रपणे नाकारली. पण अडचण अशी आली की या क्षेत्रामधील लोकांना बँका लोन देत नाहीत, कारण आमचं ठोस असं उत्पन्न नसतं. मग बाबांनी बँकेचं होम लोन करून दिलं आणि शेवटी माझं आज घर झालं. पुढे मीरा सांगते, खरं तर हे वर्ष माझ्यासाठी धाडसाचं आणि आव्हानात्मक होतं. स्वप्नांना योग्य दिशा देणारं होतं असं म्हटलं तरी चालेल. माझं कृष्णसखी हे प्रोडक्शन हाऊससुद्धा मी याच वर्षी सुरू केलं आणि घर घेण्याचा योगसुद्धा याच वर्षी आला. माझ्या आईनं नेहमी माझ्यावर विश्वास दाखवला. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मूल्यांशी कोणतीही तडजोड न करता स्वतःच्या अटींवर काम करण्यास प्रवृत्त करणं तिनं मला शिकवलं. माझ्या आईमुळेच रत्नागिरीतील एक मुलगी स्वप्नांच्या शहरात मोठं स्वप्न पाहू शकली. अर्थात प्रत्येक क्षेत्रात संघर्ष असतो, तसाच तो मी सुद्धा केला. त्यात मी काही मोठं केलं असं मला वाटत नाही. नंतर मीराने तिचे जवळचे नातेवाईक आणि मित्रपरिवाराचे आभार मानले आहेत. ती म्हणते, माझे आई-बाबा, माझा दादा, माझा मित्र दुर्गेश, माझे मामा मामी आणि माझ्यावर प्रेम करणारे आपण सर्व प्रेक्षक मायबाप, या सर्वांचे आभार. माझ्या चढत्या आलेखासाठी आणि सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे माझी काळजी घेतल्याबद्दल, चढ उतारांमध्ये मला मार्गदर्शन केल्याबद्दल मी देवाचे आभार मानते. तो सदैव माझ्याबरोबर असणार आहे.
मला त्याची खात्री आहे. दरम्यान नवीन घराच्या स्वप्नपूर्तीबद्दल manoranjan विश्वातील अनेक कलाकारांनी मीराला शुभेच्छा दिलेल्या आहेत. असा आहे मीराचा वर्ल्ड रेकॉर्डपर्यंतचा आणि अभिनयाचा प्रवास. भारतीय सिनेमासृष्टीत चित्रपट आणि गाणं या दोन्ही गोष्टी तितक्याच महत्त्वाच्या आहेत जितका चित्रपटाचा आशय. आता गाणं आलं म्हटलं की डान्स आलाच. काही वर्षापूर्वी डान्स हा फक्त छंदाचा, आनंद लुटण्याचा भाग होता. तेव्हा कुणालाही असं वाटलं नव्हतं की डान्स हा आपल्या करिअरचा भाग होऊ शकतो. तेव्हा नृत्याकडे फक्त कला म्हणून पाहिलं जायचं. पण हळूहळू ही समज बदलत गेली आणि नृत्य हा करिअरचा एक भाग होऊ शकतो असं नृत्य कलाकारांनी त्यांच्या कामातून करून दाखवलं. डान्स कोरिओग्राफरची ही नवी व्याख्या तयार झाली. मग हे करिअर नुसतं सिनेमातील आणि कोरिओग्राफ करण्यापुरतं राहिलं नाही, तर स्वतःचे dance classes, reality show, dance choreographer, dance records, सांस्कृतिक कार्यक्रम, लग्नातील संगीत अशा अनेक माध्यमातून नृत्यकला सादर करून यश मिळवायला लागलं. कष्टाचा मोबदला मिळायला लागला. अशाच कष्टातून एक मुलगी वर आली, जिने घरच्यांना मनवून डान्समध्ये आपलं करिअर केलं. तिला आपण Meera Joshi या नावाने ओळखतो. Meera Joshi एक अभिनेत्री, नृत्य दिग्दर्शक आहे. ती मूळची रत्नागिरीची असून वडिलांच्या बदलीमुळे पुण्यात आली. तिचं शालेय शिक्षण पुण्यातील फर्ग्युसन कॉलेजमधून पूर्ण झालं. मीराने आर्ट्समधून आपली डिग्री घेतली. घरच्यांच्या सांगण्यावरून तिने फायनल इयरला इकॉनॉमिक्स हा विषय घेतला. मीराला इकॉनॉमिक्सची अजिबात आवड नव्हती. पुढे तिने जर्मन भाषा शिकली. या विषयात ती विद्यापीठात तिसरी येऊन देखील तिचं अभ्यासात मन रमत नव्हतं. मीराने भरतनाट्यम या नृत्यप्रकाराचं सलग सात वर्ष शिक्षण घेतलं. ती कथ्थक शिकली. मीराचे बाबा महाराष्ट्र बँकेमध्ये काम करायचे तर आई गृहिणी. शिक्षण संपल्यानंतर आता करिअर काय निवडायचं हा प्रश्न तिच्यासमोर उभा होता. मीराला वाटायला लागलं, शिक्षणात आपलं मन काही रमत नाही आहे. तशा प्रकारच्या करिअरमध्ये माझं मन रमणार नाही. त्यापेक्षा आपण आपल्याला जे आवडतं त्यात करिअर करावं. म्हणून तिने ठरवलं की आपण डान्समध्ये करिअर करायचं आणि तसं तिने घरात सांगितलं. पण घरच्या लोकांचा या गोष्टीला पूर्ण विरोध. काही काळ गेल्यानंतर समजवल्यानंतर काही प्रमाणात घरचे तिला मुंबईला पाठवायला तयार झाले. घरचे तयार झाल्यानंतर कुणालाही सोबत न घेता मीरा एकटी मुंबईला आली. मुंबईत तिनं काम शोधलं, सुरुवात केली. मीराने आधी अभिनय क्षेत्रात काम मिळवण्याचा प्रयत्न केला. जवळजवळ दोन वर्ष मीरा काम शोधत होती. त्याच दरम्यान मीराने कोरिओग्राफी प्रोजेक्टवर काम करायला सुरुवात केली. तिचं ॲक्टिंग करिअर हे कलर्स मराठी चॅनलवर माझे मन तुझे झाले या मालिकेतून सुरू झालं. पुढे ती मराठी चॅनलवर खल्लास डान्स एकच निवड या डान्स रियालिटी शोमधून प्रेक्षकांना बघायला मिळाली. या शोमध्ये ती अंतिम फेरीत पोहोचली. त्यानंतर अनेक शोमध्ये Choreographer म्हणून ती दिसली.
कलर्स मराठीवरच्या बायको अशी हवी या मालिकेतही तिने काम केलेलं आहे. हिंदुस्तान की हुनरबाज, Nach Baliye, dance India dance, dance India dance little master, एकापेक्षा एक अप्सरा आली या रियालिटी शोमध्ये सक्सेसफुली कोरिओग्राफी केल्याने मीराला बाजीराव मस्तानी आणि शिमला मिरची या सिनेमांसाठी कोरिओग्राफी करण्याची संधी मिळाली. रियालिटी शोच्या डान्स कोरिओग्राफी दरम्यान मीराला पाठीची दुखापत झाली. डॉक्टरांनी तिला सांगितलं, तुला आता डान्स बंद करावा लागेल. असं सांगितल्यानंतर देखील मीरा थांबली नाही. तिनं कोरिओग्राफी सुरूच ठेवली. यातच एक दिवस अवॉर्ड शो मॅनेज करणारं काही लोकांनी मीराला बघितलं आणि तू अवॉर्ड शोमध्ये डान्स कोरिओग्राफी करशील का असं विचारलं. मग मीराने अवॉर्ड शोमध्ये कोरिओग्राफी करायला सुरुवात केली. तेव्हा बाजीराव मस्तानी सिनेमाच्या टीम मेंबरच्या नजरेत मीरा आली आणि तिला प्रियंका चोप्राला अलबेला सजन या गाण्यासाठी असिस्टंट Choreographer म्हणून कोरिओग्राफ करण्याची संधी मिळाली. वाह! अलबेला सजन या गाण्यातला प्रियंकाचा भगवा झेंड्याचा जो सीन आहे तो सीन ते लोक दुपारी बारा वाजल्यापासून संध्याकाळी सहापर्यंत शूट करत होते. मीरा सांगते की न थकता न तक्रार करता ते लोक काम करतात, म्हणून ते सेलिब्रिटी आहेत. मीरा म्हणते, तिथल्या सगळ्यांची कामाची पद्धत, निष्ठा बघून मी भारावून गेले होते आणि अर्थातच प्रियंकाला कोरिओग्राफ करण्याची संधी मिळाली याचा आनंद तर होताच. लॉकडाऊनच्या काळात एका टीमकडून मीराला डान्स व्हिडिओ करण्याची मागणी आली. त्या व्हिडिओमध्ये तिच्यासोबत आणखी चार पाच अभिनेत्री होत्या. या मीराने या डान्सचा व्हिडिओ आणि एडिटिंग स्वतःच केलं होतं. तो व्हिडिओ बाकीच्या अभिनेत्रींच्या व्हिडिओपेक्षा जास्त चांगला झाला म्हणून माझा व्हिडिओ रिजेक्ट करण्यात आला असं मीराचं म्हणणं आहे. मग तिने आपलं केलेलं काम वाया जाऊ नये म्हणून स्वतःच्या सोशल मीडियावर तो व्हिडिओ पोस्ट केला. या व्हिडिओला कमी वेळातच प्रेक्षकांची खूप चांगली पसंती मिळाली. मग मीराने इंस्टाग्राम रील्सवर स्वतःचे डान्स व्हिडिओ टाकायला सुरुवात केली आणि पुन्हा एकदा सगळीकडे तिची चर्चा सुरू झाली. होय, मीराला प्रवासाची फार आवड आहे. तिला सोलो ट्रिप्स काढायला आवडतात. ती आजपर्यंत अनेक ठिकाणी एकटीच गेली आहे. मीरा या ट्रिप शक्यतो पब्लिक ट्रान्सपोर्ट, रेल्वेने करते. या ठिकाणी जाऊन मीरा स्वतःचे डान्सचे रील्स करते. मीराला प्रवासाच्या काळात लोकांचं निरीक्षण करायला, नवीन नवीन लोकांना भेटायला आवडतं. या सोलो ट्रिपसाठी उत्तराखंडला फिरायला ती एकदा गेली होती. तिथेच एक दोन पर्वत सर करून तिने डान्सचे व्हिडिओ करून तिथल्या तुंगनाथ मंदिरामध्ये आणखी एक व्हिडिओ शूट केला. या ठिकाणी कोणी व्हिडिओ शूट केला आहे का हे जेव्हा मीराने शोधलं तेव्हा तिला एकही व्हिडिओ सापडला नाही. हे सगळं करण्यामागचं तिचं कारण होतं की तुंगनाथ हे महादेवाचं मंदिर आहे आणि आतापर्यंत असलेलं हे सगळ्यात उंचावरचं मंदिर आहे. मीराच्या असं लक्षात आलं की याचा वर्ल्ड रेकॉर्ड होऊ शकतो. तिने त्यासाठी प्रयत्न केला आणि तुंगनाथ मंदिर हे परफॉर्म करणारी ती पहिली अभिनेत्री ठरली. मीराने झग्गा, बेधुंद बेफिकर, तू हात नको लावू, चालू द्या तुमचं, ऐकावी वाटते, देवा देवा, आयटम पटाका बॉम्ब, दिल दिया या गाण्यात परफॉर्म केलेला आहे. त्याचसोबत ती तुझ्याविन मरजावा आणि मायरा या सिनेमांमध्ये झळकली आहे. मीराचं सोशल मीडिया अकाउंट हे खूप टाईपच्या फोटोशूट्सने भरलेलं आहे. मीराचे साडीपासून बिकिनीपर्यंत सगळ्या प्रकारचे फोटोशूट आहेत. मीराचे बरेचसे बोल्ड फोटोशूट पाहायला मिळतात. मीराची काही ब्रँड पार्टनरशिप आहे. तिच्या सोलो ट्रिपचे काही फोटोजही टाकलेले आहेत. मीराचे डान्सचे रीलही आपल्याला पाहायला मिळतात. तिच्या ह्या कष्टाचं आणि मेहनतीचं फळ म्हणून तिने आता दसऱ्याच्या मुहूर्तावर स्वतःचं घर घेतलेलं आहे. मीराची अशीच उत्तरोत्तर प्रगती होत जावो. मीराला पुढील वाटचालीस खूप साऱ्या शुभेच्छा.